विद्यार्थ्यांमध्ये वारकरी संप्रदायाची आवड निर्माण व्हावी, त्याचप्रमाणे संत संप्रदायाची आणि सर्व संतांची त्यांना ओळख व्हावी, त्याचप्रमाणे श्री विठ्ठलाचे आशीर्वाद आम्हाला मिळावेत यासाठी आम्ही दिंडी काढत असतो.
मी दीपाली कानसे. आज आहे ashadi ekadashi. ashadi ekadashi हा दिवस सर्वच विठ्ठल भक्तांसाठी खूप आनंदाचा दिवस असतो. ashadi ekadashi निमित्त आपण आलोय खास वडाळ्यातील विठ्ठल मंदिरामध्ये. हे मंदिर मुंबईतील प्रतिपंढरपुर म्हणून ओळखलं जातं. असं म्हटलं जातं की या मंदिराला 400 वर्षांचा इतिहास आहे. चला तर पाहूया मग या मंदिरामध्ये ashadi ekadashi कशी साजरी केली जाते ते. ashadi ekadashi निमित्त काल रात्रीपासूनच या मंदिरात भाविकांची गर्दी जमायला सुरू झाली आहे. अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वच वयाचे भाविक काल रात्रीपासून मंदिरात जमत आहेत. एका शाळेतले शिक्षक त्यांच्या विद्यार्थ्यांना या मंदिरात होणाऱ्या आषाढी एकादशीचे दर्शन घडवायला त्यांना इथे घेऊन आले आहेत. तर जाणून घेऊया या शिक्षकांविषयी आणि या शाळेविषयी.
आम्ही कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षक आहोत. प्रतीक्षा नगरवरून आम्ही या ठिकाणी चालत चालत आलो. दरवर्षी आमचा उपक्रम आहे की प्रत्येक आषाढी एकादशीला आम्ही प्रतीक्षा नगर ते वडाळा अशी दिंडी काढत असतो. विद्यार्थ्यांमध्ये वारकरी संप्रदायाची आवड निर्माण व्हावी, त्याचप्रमाणे संत संप्रदायाची आणि सर्व संतांची त्यांना ओळख व्हावी, त्याचप्रमाणे श्री विठ्ठलाचे आशीर्वाद आम्हाला मिळावेत यासाठी आम्ही दिंडी काढत असतो.
तुम्हाला कसं वाटतंय? छान. मला सुद्धा छान. आपल्यासोबत या मंदिराचे पुजारी संतोष नेर्देकर आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून या मंदिरात श्री विठ्ठलाची पूजा कशी केली जाते ते. या मंदिरात विठ्ठलाची पूजा कशी केली जाते?
आज सकाळी 4 वाजता अभिषेक होता, त्यामुळे षोडशोपचार सगळी पूजा होते. दुधाचा अभिषेक सगळ्यांकडून घालून होतो.
या उत्सवाची तयारी साधारण किती दिवस आधीपासून केली जाते?
आम्हाला तयारी 15 दिवस तरी करावी लागते अगोदर. सगळी लाईन वगैरे, आतमध्ये दर्शन कसं घ्यायचं, काय कसं आहे आधी ठरवावं लागतं. त्याच्यामुळे सगळे अरेंजमेंट केलेली असते.
इतर मंदिरांपेक्षा या मंदिरात वेगळं असं काय होतं?
वेगळं म्हणजे ते 4.5 वर्ष झालेली आहेत, म्हणजे 450 वर्ष. हा तुकाराम महाराजांनी मूर्ती बसवलेली आहे, कारण त्यांना पंढरपुरात जाणं शक्य नव्हतं आणि काही लोकांना म्हणजे म्हातारे असतात त्यांना जाणं शक्य नाही, म्हणून त्यांनी विठ्ठलाची इथे स्थापना केली. त्यामुळे जास्त प्रसिद्ध आहे मंदिर. तुकाराम महाराजांनी मूर्ती प्रतिष्ठा केलेली त्यामुळे.
तर अशा प्रकारे दरवर्षी भाविकांच्या गर्दीत, फुलांच्या सजावटीत आणि अभंगाच्या गजरात या वडाळ्यातील विठ्ठल मंदिरात ashadi ekadashi साजरी केली जाते. अनेक वर्षांपासून चालत आलेला हा उत्सव दरवर्षी तितक्याच किंबहुना गेल्या वर्षीपेक्षा अधिक आनंदाने आणि उत्साहात साजरा केला जातो.